कराड शहरातील प्रीती संगम घाटावर कराडचे ग्रामदैवत असलेल्या कृष्णामाई मंदिरात चोरी झाल्याची घटना घडल्याचे सोमवारी पहाटे मंदिराचे पुजारी मंदिरात पूजेसाठी आल्यानंतर उघडकीस आले. यामध्ये चारशे ते पाचशे रुपयांची चिल्लर चोरट्यांनी लांबवले आहे. दरम्यान याबाबत कोणीही तक्रार दिली नसल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. याबाबतची अधिक माहिती अशी की कृष्णामाई मंदिराचे पुजारी आवटे यांनी चोरीच्या घटनेनंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की कराड येथील प्रीती संगमावर कृष्णा नदीच्या काठावर कराडचे ग्रामदैवत कृष्णामाई देवीचे मंदिर आहे. या मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली आहे. सोमवारी पहाटे मंदिरात पूजा करण्यासाठी आले असता मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तुटले असल्याचे आणि मंदिरातील कुंडात पैसे नसल्याचे निदर्शनास आले. चोरट्याने मंदिराच्या नदीकडील दरवाजाचे कुलूप तोडून आतील दरवाजाचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी झाला. त्यानंतर मंदिराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून मंदिरातील एका कुंड्यात ठेवलेली चारशे ते पाचशे रुपयांची चिल्लर चोरट्याने लंपास केली. तसेच मंदिरात सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने चोरीचे असे किरकोळ प्रकार वारंवार होत असल्याचे औटे पुजारी यांनी सांगितले.